पृथ्वी प्रत्येक वस्तूवर गुरुत्वाकर्षण बल प्रयुक्त करते, त्याच्यामुळे प्रत्येक पदार्थाला, वस्तूला वजन प्राप्त होते. या जीवसृष्टीमध्ये प्रत्येक पदार्थामध्ये द्रव्याचा समुच्चय असतो आणि त्यालाच आपण वस्तुमान म्हणतो. प्रत्येक पदार्थ जागा व्यापतो आणि यालाच त्या पदार्थाचा आकारमान म्हणतात. वस्तुमान आणि आकारमान यांचं जे गुणोत्तर आहे त्यालाच आपण घनता म्हणतो आणि या घनतेच्या आधारे कोणते पदार्थ पाण्यात बुडतात आणि कोणते पदार्थ पाण्यावर तरंगतात हे आपण एका प्रयोगाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे पाण्याने भरलेला एक ट्रे आहे आणि आता मी या ट्रेमध्ये चवळीच्या काही शेंगा मी या पाण्यात टाकणार. तुम्ही बघा, या शेंगा तुम्हाला पाण्यावर तरंगताना दिसत आहेत. याचा अर्थ असा झाला की चवळीच्या शेंगेची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी आहे, म्हणून चवळीची शेंग पाण्यावर तरंगते. आता मी या शेंगा बाहेर काढतो, त्यांना सोलतो व त्यांचे काही दाणे पाण्यामध्ये या ठिकाणी टाकतो. त्याचं तुम्ही या ठिकाणी निरीक्षण करा. विद्यार्थी मित्रांनो, बघा, दाणे या ठिकाणी तुम्हाला खाली बुडालेले दिसत आहेत, काही दाणे खाली बुडालेले. याचा अर्थ चवळीचे जे दाणे आहेत त्यांची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त झाली आहे आणि त्याच्यामुळे चवळीचे दाणे पाण्यात बुडाले. यावरून चवळीची शेंग पाण्यावर तरंगते कारण तिची घनता पाण्यापेक्षा कमी असते, परंतु चवळी सोलल्यानंतर तिचे दाणे पाण्यामध्ये बुडतात कारण त्या दाण्यांची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असते. लक्षात ठेवा, ज्या पदार्थाची घनता जास्त असते ते पदार्थ पाण्यामध्ये बुडतात आणि ज्या पदार्थाची घनता कमी असते ते पदार्थ पाण्यात तरंगतात.
मित्रांनो, मी चवळीच्या शेंगा पाण्यात टाकतो. हे पहा मित्रांनो, चवळीच्या शेंगा पाण्यात टाकल्यावर हे चवळीच्या शेंगा तरंगतात, कारण चवळीच्या शेंगाची घनता कमी असते. आता मी चवळीच्या शेंगा सोलतो.
मित्रांनो, मी चवळीच्या शेंगा पाण्यात टाकतो. मित्रांनो, चवळीचे दाणे पाण्यात बुडले म्हणजे चवळीचे दाण्यांची घनता जास्त असते.
विद्यार्थी मित्रांनो, आता मी चवळीच्या शेंगा पाण्यात टाकते. हे बघा मित्रांनो, चवळीच्या शेंगा वरती तरंगत आहे. आता मी चवळीची शेंगा सोलते. आता मी चवळीचे दाणे पाण्यात बुडवते. हे बघा मित्रांनो, चवळीचे दाणे पाण्यात बुडाले.
हे बघा मित्रांनो, आता मी चवळीच्या शेंगा पाण्यात टाकतो. हे बघा मित्रांनो, चवळीच्या शेंगा तरंगता आहे. आता मी चवळीच्या शेंगांचे दाणे काढतो. हे बघा मित्रांनो, आता मी चवळीचे दाणे पाण्यात टाकतो. हे बघा मित्रांनो, चवळीचे दाणे पाण्यात टाकल्यावर ते बुडलेले दिसत आहे, कारण त्यांची घनता जास्त असते.
मित्रांनो, आता मी चवळीच्या शेंगा पाण्यात टाकतो. हे बघा मित्रांनो, चवळीच्या शेंगा पाण्यात तरंगताना दिसत आहे, कारण की त्यांची घनता कमी आहे. मित्रांनो, आता मी चवळीचे शेंगा सोलतो. हे पहा मित्रांनो, आता मी चवळीचे दाणे पाण्यात टाकतो. हे बघा मित्रांनो, चवळीचे दाणे पाण्यात बुडाले, कारण की त्यांची घनता जास्त आहे.
नमस्कार मित्रांनो, आता मी चवळीचे शेंगा पाण्यात टाकते. हे बघा मित्रांनो, चवळीच्या शेंगा पाण्यात तरंगतात दिसत आहे. आता मी चवळीच्या शेंगा सोलते. हे पहा मित्रांनो, आता मी चवळीचे दाणे पाण्यात टाकते. हे पहा मित्रांनो, चवळीचे दाणे बुडता आहे.